श्री स्वामी समर्थ सर्वांना. गेल्या वेळेला मी गुलाबाचा व्हिडिओ केलेला, तो जर कुणी बघितला नसेल त्यांनी प्लीज बघा आणि तो तुमच्या परिवारासोबत, मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. बाबांच्या सेवेमध्ये एवढे अनुभव येतात, बाबांच्या सेवेने एवढे अनुभव येतात की गुलाबाचं मी फूल जे तुमच्यासोबत शेअर केलं ते मी बाबांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी वाहिलेलं होतं. ते फूल 2 ते 3 दिवस टवटवीत होतं, त्यामुळे मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला जेणेकरून तुम्ही सेवा मार्गात याल. आता मी हा नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे, तो म्हणजे दिव्याचा. जेव्हा आपली सेवा खूप प्रमाणात जास्त होऊ लागते आणि आपण बाबांच्या सेवेत जास्त मन रमवतो आणि आपलं बाबांच्या चरणीच आपण नतमस्तक होतो, त्यांना मुजरा करतो, त्यांच्या सेवा करू लागतो, तेव्हाच असे अनुभव येऊ लागतात. बघा, मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ शेअर केलेला, तो म्हणजे सुगंध. एक वेगळाच सुगंध आपल्या आसपास, आपल्या सभोवती आपल्याला त्याचा सुगंध दरवळत राहतो. कुठेही जा, कुठेही कुठूनही या, तुम्ही रिक्षात जरी बसलात, बसमध्ये बसलात तरी तुम्हाला सुगंध येणारच. म्हणजेच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे, तो तिसरा व्हिडिओ आहे. बघा, जर तुम्हाला खरंच पटत असेल तर नक्की तुम्ही सेवा करा. जेव्हा आपण हा दिवा प्रज्वलित करतो ना, तेव्हा बाबा आपली सेवा स्वीकारतात. ते कसं कळतं, तर जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा त्या ज्योतीवर फूल तयार होत असतं, तेव्हा समजूनच जायचं की आपली सेवा बाबांनी स्वीकारली आहे. आणि फुलं पण आपण जी आज वाहणार ती उद्या परवापर्यंत जरी फ्रेश राहिली, टवटवीत राहिली तरी समजून जावा की आपली सेवा बाबांपर्यंत पोहोचते आहे आणि बाबा आपली सेवा स्वीकारत आहेत आणि त्याचंच हे फळ आहे. जेव्हा तुम्ही देवासमोर उभे राहतात, नतमस्तक होतात, सेवा करतात, प्रार्थना करतात, मंत्रस्तोत्र बोलतात, तेव्हा जर तुमच्या बाजूला जर खिडकी असेल किंवा दरवाजातून पण तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारचा सुगंध येईल. तुम्ही जर अगरबत्ती दरवाजात घेऊन जाल तेव्हाही तुम्हाला सुगंधच दरवळत राहील. तो सुगंध आपल्या स्वतःच्या अगरबत्तीचा नसतो, तो वेगळाच असतो सुगंध, तो वेगळाच सुगंध असतो. नक्कीच तुम्ही ह्याचा अनुभव घ्याल.
पण केव्हा? जेव्हा तुम्ही बाबांच्या सर्व सेवा करू लागाल तेव्हाच हे शक्य आहे. म्हणूनच तर म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. माझा हा उपक्रम फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तेव्हा या सेवामार्गात या. बाबांचीच नाही तर आपल्या सर्व देवी देवतांची तुम्ही सेवा करा. नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय तुम्ही सेवा मार्गात आणि बाबांची गोडी ही तुम्हाला लागल्याशिवाय कदापिही होणार नाही. असं होणारच नाही की तुम्ही बाबांच्या सेवेत येणार नाही. तुम्ही नक्कीच याल, नक्कीच याल. जेव्हा तुम्हाला स्वतःला असे अनुभव यायला लागतील जे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. सो प्लीज तुम्ही सेवा मार्गात या. बाबांची पहिला नामस्मरणाची सेवा करा, त्याच्यानंतर तुम्ही तारक मंत्राची सेवा करा, त्याच्यानंतर तुम्ही स्वामी चरित्राची सेवा करा. बघा, अनुभव नक्कीच येणार, नक्कीच येणार. धन्यवाद.